तिकीट कापली गेली का तर मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये गेलो. क्रायटेरिया आला की मराठा समाजाचा, मी दलित मराठा, मराठा समाजाचं पॉप्युलेशन त्या काळामध्ये दहा हजार बाराशे, मांडे साहेब बरोबर बोलतो का मी, त्यांच्या भागामध्ये कधी हजार बाराशे मतदारसंघामध्ये हजार बाराशे मराठा मतदारसंघ होता. म्हणून सर माझी उमेदवारी कापली गेली. एक बौद्ध समाजा दलित समाजा बांधवाची उमेदवारी कापली गेली. सांगितले की तू तर तू तिथं निवडून येऊ शकत. सर ज्या काळामध्ये तोच मराठा समाज, तोच राहुल डाळिंबकर, तोच जनरल प्रभाग, दोन वेळा मी ज्यावेळी निवडून आलो त्यावेळेस तोच समाज होता, तोच ओबीसी समाज होता, तोच ब्राह्मण समाज होता, तेव्हा मला लोकांनी का हरवलं नाही? पण मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये गेलो, ही घोर चूक माझ्या आयुष्याला ती नडली मित्रांनो, तुम्हाला सांगतो. त्या दिवशी खूनगार बांधली मित्रांनो, पुन्हा तिथं फसवलं गेलं, पुन्हा पक्षामध्ये राहिलो, प्रामाणिक काम केलं. मी जर त्या पक्षामध्ये नसतो तर आमच्या त्या बैलमारीच्या बाई जर निवडून आल्या असत्या आणि एक सीट जर शिवसेनेला गेली असती तर मागच्या मागच्या पाच वर्षापूर्वीच कर्जत नगरीमध्ये भगवा भगवा फडकला असता, शंका घ्यायचं काय कारण नाही. वेट अँड वॉच म्हटलं हरकत नाही मित्रांनो, राजकारणातले काही गुणधर्म असतात. मी फार मोठा नेता नाहीये, पण वेट अँड वॉचची भूमिका घेतली. म्हटलं आपल्याला आता वेळ थोडासा पाहावा लागेल. पाच वर्ष पाच वर्ष थांबलो, पाच वर्षानंतर सुवर्ण संधी आली. पाच वर्षापूर्वी पुन्हा ते गेल्यानंतर म्हटले नगरसेवक नाही झालास राहुल चालेल, मी आयता तुला कॉप्शनमध्ये घेतो. तोही कालखंड गेला, तिथेही मला कॉप्शनमध्ये घेतलं नाही. ठीक आहे, हरकत नाही, नामही झालं ना मित्र. पाच वर्ष जाऊन दिली. पाच वर्षानंतर पुन्हा एकदा मी त्या दिवशी जी खुणगार बांधली होती माननीय जिल्हाध्यक्ष महोदय की येणाऱ्या निवडणुकीमध्ये दोन हजारच्या एकोणीसच्या निवडणुकीमध्ये रिपब्लिक पक्ष हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाबरोबर राहणार नाही, महायुतीमध्ये बसेल आणि पंचवीस वर्षाची सत्ता घालवल्याशिवाय राहणार नाही, अशी शपथ मी भीम भीम प्रतिज्ञा त्या काळामध्ये केली मित्रांनो, आणि ते खरं करून दाखवलं मित्रांनो.